हाय हॅलो माझ्या मैत्रिणींनो, कशा आहे सगळेजणी? तर आज आहे अष्टमी आणि इथे सुरू आहे माझी टिफिनची तयारी. आता हे मी बनवत आहे आप्पे, तेही युवांच्या टिफिनसाठी. तर आज युवानला खायचे होते आप्पे आणि त्याची फरमाईश होती की मी टिफिनला आप्पेच नेणार, म्हणून इथे मी बनवले आहे. हे पहा, कांदा, टमाटा, कोथिंबीर, हिरवी मिरची, मीठ असं ॲड केलं आहे बॅटरमध्ये आणि इथे मस्तपैकी आप्पे बनवून घेतले आहेत. हे पहा, छान टम्म असे फुगलेले आहे आप्पे. आता मस्तपैकी ह्याला क्रिस्पी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत बनवून घेणार आणि चटणीबरोबर ह्याला सर्व करणार. तर आज अष्टमी होती, तर आज खाली गेलो होतो मुलांना गरबा दांड्या खेळण्यासाठी. आता हा वर्ष एक असा आहे ना की पहिला वर्ष असा झाला की मी गरबा खेळलीच नाही. थोडीशी तब्येत ठीक नव्हती आणि काही भरपूर कामं होती मला आणि काय माहिती यावर्षी काही इच्छाच होत नव्हती. पण मी माझं कसं मला कंट्रोल केलं आहे माहिती आहे. आज माहिती आहे का, सगळेजण माझ्यावर नाराज होते की यावर्षी तू आलीच नाही. पण कितीही करायचा प्रयत्न केला ना, आवरायचा प्रयत्न केला ना, तर उरकतच नव्हता आणि रात्री एनर्जीच राहत नव्हती गरबा खेळण्याची. आणि असं वाटत होतं जाऊ दे बाई, नाही का, परत मग गेलो की परत दुसऱ्या दिवशी परत पहिल्यांदा खेळलं की ते पाय वगैरे जाम होऊन जातात, म्हणून असं उद्या जाऊ उद्या जाऊ करता करता सगळे नवरात्र संपून गेले. आणि यामुळे माझ्या सगळ्या मैत्रिणी माझ्यावर नाराज होत्या. आणि मी काय, माझा आमचा अख्खा ग्रुपच गेला नाही यावर्षी दांड्या गरबा खेळायला, कारण की मी नव्हते आणि सगळ्यांचं काही ना काही इश्यू होताच सुरू. तर हे पहा, इथे सिया मस्तपैकी गरबा खेळत आहे. आता लास्टचे 2 दिवस राहिलेत म्हणून सिया युवांना मी रेडी केलं छान. तसे ते दोघं रोजच जात होते, पण आज जरा स्पेशल डे होता. हे पहा, इथे मस्तपैकी बघा, आमच्या सोसायटीतल्या लेडीज गरबा खेळत आहे छानपैकी. किती सुंदर गेटअप केला आहे. आज मलाही असं लुक करायचा होता, पण जमलंच नाही. हरकत नाही, पुढच्या वर्षी पण आपलाच आहे तो, काय मी सोडणार नाही. ह्या वर्षी नाही झाला तर पुढच्या वर्षी नक्की करणार. पण मला खूप वाईट वाटतं जेव्हा मला असं काही करायला भेटत नाही ना, कारण की या सगळ्या गोष्टींमध्ये मला फार इंटरेस्ट आहे. आणि हे पहा, इथे गरबा झाल्यानंतर मुलांचं काही फोटोशूट घेतले आणि हा पहा सियाचं लुक, युवांचं लुक. आणि काय ना, फोटो काढून कोण देतच नव्हतं, कोण ना कोण मध्ये येतच होतं, म्हणून सिया चिडत होती की मम्मा दुसरीकडे जाऊन घेऊ. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि सियाने झूम झूम ते माहिती ना रील, त्याच्यावर एक रील काढली, सियानेही काढली, युवांनी काढली आणि खूप कॉमेडी रील झाली बरं का युवांची. सियाची छान झाली पण युवांची खूप कॉमेडी झाली आणि हा पहा युवांमध्ये मध्ये त्रास देत होता. तर असं काही होतं माझा आजचा दिवस. ओके, चलो बाय.